नमस्कार मित्रांनो, मागील 2 ते 4 दिवसापासून इंस्टाग्राम, फेसबुक असेल किंवा इतर कोणत्याही सोशल मीडियावरती बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेसंदर्भात बरेच काही व्हिडिओज व्हायरल होऊ लागले. त्याच्यामध्ये दिसून येऊ लागले आणि सांगण्यात येऊ लागले की बुलढाणा अर्बन या बँकेचं पतसंस्थेचं अखेर दिवाळी निघले पूर्णतः आणि लोक याचे आपले रक्कम रिटर्न करण्यासाठी, रिटर्न काढण्यासाठी, ठेव वापस घेण्यासाठी ह्या बँकेसमोर शेकडोच्या हजारोच्या संख्येने जे आहे की प्रत्येक संस्थेच्या समोर जे आहे की गर्दी करू लागले. नेमकं काय सत्य आहे आणि काय नेमकं याच्या संदर्भात महत्त्वाचं अपडेट आहे ते सर्व काही माहिती या संदर्भात नेमकं पूर्णतः या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेणार आहोत. तर बुलढाणा अर्बन बँक ही खूप जुनी बँक आहे, ही पतसंस्था ही खूप जुनी आहे, ही आजकालची नाही. जसं की ज्ञानराधे जी एक पतसंस्था होती ती बंद पडली आणि हजारो लाखो शेतकऱ्यांचं नुकसान त्या पतसंस्थेने तिथे केलेलं आहे. तशा पद्धतीने याच्यात काहीच होणार नाही असं बुलढाणा अर्बन बँकेचे को फाउंडर यांनी स्वतः इथे एक माहिती दिलेली आहे. नेमकं बुलढाणा अर्बन बँकेचे हे व्हिडिओ कोणी व्हायरल केले, हे चुकीचे व्हिडिओ आहेत का खरंच रिअल आहे, संदर्भातील जी काही माहिती आहे रिसर्चच्या माध्यमातून ती सर्व काही जाणून घे. बुलढाणा अर्बन बँकेचे जे की को फाउंडर मुख्य संपादक आहे राधेश्यामजी चांडक आहे, ज्यांनी ही पतसंस्था जे की खूप खालच्या लेवलपासून खूप कमी छोट्या लेवलपासून सुरुवात केली होती. 15 ऑगस्ट 1986च्या दशकामध्ये यांनी ही मुख्य संस्था स्थापन केलेली होती. जवळपास 12,000 रुपयाच्या भांडवलापासून ही संस्थेचं सुरुवात इथे झाली आहे. फक्त 72 सदस्यांपासून ते 12,000 रुपयाच्या भांडवलापासून याची सुरुवात इथे 1986च्या दशकात झालेली. मित्रांनो, भारताच्या जवळपास 4 राज्यामध्ये, 4 स्टेटमध्ये या बँकेच्या 476पेक्षा पण जास्तीच्या शाखा आहे आणि अधिक मजबूत, सर्वाधिक मजबूत ज्या की भारतामध्ये ज्या इतर बाकीच्या पतसंस्थेच्या तुलनेमध्ये या बँकेच्या शाखा आहे, या संस्थेच्या शाखा आहे. मित्रांनो, जवळपास 464पेक्षा पण जास्तीच्या बँकेचे शाखेच्या पतसंस्थेचे गोदाम्स आहे आणि 18 लाख प्लस या बँकेचे एकंदरीत या संस्थेचे एकंदरीत पूर्णतः मेंबर्स या बँकेला जोडलेले, खातेदार या बँकेला इथे जोडलेले आहे. तर आपण याच्याहून एक अंदाजा लावू शकता की हे बँक ही पतसंस्था किती मोठी आहे. आता तुम्ही म्हणसाल की बँक आणि पतसंस्था हे दोन नाव तू एकंदरीत एकाच याच्यामध्ये काय यूज करू लागला, वापर करू लागला, तर याचं काय करण्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. 1000 करोड रुपयाचं, 4000 कोटी रुपयाचं बँकेचं ह्या पतसंस्थेचं नुसतं निव्वळ प्रॉफिट आहे, निव्वळ नफा आहे. याच्यावरून आपण अंदाजा करू शकता की या बँकेची आर्थिक परिस्थिती किती उत्तम असेल. जवळपास 15,566 करोड रुपयाचं या बँकेमध्ये डिपॉझिट आहे. एकंदरीत सदस्यांचं डिपॉझिट या बँकेमध्ये केलेलं आहे. जवळ 2025च्या आकडेवारीनुसार, डाट्यानुसार या बँकेची ह्या पतसंस्थेची जवळपास 23 ते 26 हजार करोड रुपयाचं उलाढाल टर्न ओव्हर आहे. याच्यावरून आपण अंदाजा लावू शकतात की ही बँका किती मोठी आहे, पतसंस्था किती मोठी. त्याचबरोबर 13,000 कोटी रुपयाचं जे आहे की 13,000 करोड रुपयाच्या बँकेमध्ये ठेव असतो, इतर दागदागिने असेल किंवा इतर जे पण काही लोकांनी ठेवलेलं असतं ते सर्व काही वस्तू आहे. आणि 2025च्या नवीन आकडेवारीनुसार 9,400 कोटी रुपयापेक्षा पण जास्तीचे कर्ज लोन या बँकेने आपल्या कस्टमर्सला, खातेदारांना दिलेलं आहे. तर याच्यावरनं एक अंदाज आपण काढू शकतो की ही बँक ही जी पतसंस्था आहे किती मोठी आहे. या बँकेचं पूर्णतः टर्नओव्हर जर कधी पाहिलं तर तुम्हाला जसं की व्हिडिओमध्ये सांगितलं की 23 ते 26 हजार करोड रुपयाचं आहे. या बँकेची उलाढाल आहे त्याचबरोबर 15,566 करोड रुपयाचे नेट जे की याच्यामध्ये डिपॉझिट केलेली रक्कम आहे आणि 7,000पेक्षा पण जास्त ते बेरोजगारांना हे बँक ही पतसंस्था इथे रोजगार प्रोव्हाइड करते. तर अर्थातच हे बँकेचे जे पण काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आले चुकीच्या पद्धतीने, काही चुकीच्या माणसांच्या माध्यमातून, तर पूर्णतः चुकीचे. बँकेचे जे आर्थिक परिस्थिती या पतसंस्थेची खूप जास्त उत्तम आहे असं बँकेचे जे को फाउंडर आहे राधेश्यामजी चांडक यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, बुलढाणा अर्बन ही कॉर्पोरेट ही जी पतसंस्था ही देशातील सर्वोत्तम पतसंस्था आहे. जर कधी तुम्ही ChatGPT गुगलवरती कुठे पण सर्च केलं तर हेच येईल. आणि त्याचबरोबर ह्या बँकेची ज्या संस्थेची जी आर्थिक स्थिती आहे ती सर्वोत्तम आहे, आर्थिक उत्तम आहे असं सांगण्यात येत आहे. जे की बुलढाणा अर्बन बँकेचे जे को फाउंडर आहे भाईजी, जे राधेश्यामजी चांडक यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तर नक्कीच जे व्हिडिओला सुरुवातीला सांगितलं की आपले जे अकाउंट स्विच करायचे हे बऱ्याच काही लोकांनी निर्णय घेतले आपले पैसे, आपली रक्कम रिटर्न करण्याची किंवा आपले पैसे देऊन आपले ठेव वस्तू सोडवण्याची, तर हे चुकीचं आहे मला तरी वाटतं, कारण की याच्यानंतर याच्यासारखी पतसंस्था दुसरी कोणती नसेल अशी तरी माहिती सजेस्ट आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली कमेंट्स करून मात्र नक्की सांगा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्कीच सबस्क्राईब करा. तर मला काय नेक्स्ट व्हिडिओ तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.